पातूर तालुक्यातील चान्नी पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या पिंपळखुटा येथील पत्रकार राहुल देशमुख यांच्यावर हल्ला केल्याप्रकरणी बाळापूर तालुका पत्रकार संघाच्या वतीनं तहसीलदार बाळापूर यांना निवेदन सादर करून जाहीर निषेध व्यक्त करण्यात आला आहे. पत्रकार राहुल देशमुख यांच्यावर हल्ला करणाऱ्या हल्लेखोरांविरुद्ध पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. रेतीचं उत्खननबाबत वृत्त प्रकाशित केल्याच्या कारणावरनं पत्रकार राहुल देशमुख यांच्यावर हल्ला केल्याची घटना दिनांक 26 मे रोजी घडली. या प्रकरणी पत्रकार राहुल देशमुख यांच्या फिर्यादीवरनं चान्नी पोलिसांनी पिंपळखुटा येथील आरोपीविरुद्ध गुन्हे दाखल केले असून हल्लेखोराविरुद्ध कठोर कारवाईची मागणी बाळापूर तालुका पत्रकार संघटनेकडनं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना बाळापूरचे तहसीलदार यांच्यामार्फत दिलेल्या निवेदनातनं करण्यात आली आहे. माननीय तहसीलदार बाळापूर यांना निवेदन देतेवेळी अकोला जिल्हा पत्रकार संघाचे उपाध्यक्ष रामदास वानखेडे, रमेश ठाकरे, अतिकुर रहमान, अमोल जामोदे, दीपक रोंदळे, गजानन सुरजुसे, काझी रफत खान यांच्यासह पत्रकार बांधव उपस्थित होते. पत्रकारांनी निवेदन देऊन यावेळी निषेध व्यक्त केला आहे.
पातूर तालुक्यातील पिंपळखुटा येथील पत्रकार राहुल देशमुख यांच्यावर रेती माफियांनी केलेल्या प्राणघातक हल्ल्यासंदर्भात पोलिसांनी ते रेती माफियाविरोधात पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत गुन्हा नोंदवावा यासाठी आज तहसीलदार बाळापूर यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे पत्रकार संघाच्या वतीने.
पातूर तहसीलमधील चान्नी पोलीस स्टेशन अंतर्गत असलेल्या पिंपळखुटा येथील पत्रकार श्री राहुल देशमुख यांच्यावर त्यांनी रेती माफियाच्या विरोधात बातमी प्रसिद्ध केल्याबद्दल रेती माफियांनी त्यांच्यावर प्राणघातक हल्ला, राहुल देशमुख यांच्यावर प्राणघातक हल्ला केलेला आहे. त्यांची तब्येत गंभीर असून ते अकोला येथील दवाखान्यात उपचार घेत आहेत. रेती माफियावर कठोर कारवाई व्हावी यासाठी अकोला जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष आदरणीय मीर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, रामदासजी वानखडे उपाध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली बाळापूर तालुका पत्रकार संघाच्या वतीनं आज आम्ही माननीय तहसीलदार साहेबांना निवेदन सादर केलेले आहे.
चान्नी पुलिस स्टेशन अंतर्गत पीपलखुटा में अभी 2 दिन पहले देशोन्नति के पत्रकार पर प्राणघातक हल्ला किया गया है. उन्होंने एक सत्य जो है घटना, उसकी जानकारी, उसकी न्यूज़, एक बातमी अपने पेपर में प्रकाशित की थी. उस पर राग करते हुए प्राणघातक हल्ला किया गया है पत्रकार पर. तो आज बालापुर तालुका पत्रकार संघ की ओर से तहसीलदार साहब के मार्फत मुख्यमंत्री माननीय एकनाथ जी शिंदे को एक निवेदन दिया गया है पत्रकार संघ की ओर से, और जिसमें हम ये कड़ी मांग करते हैं कि पत्रकार सुरक्षा कायदा अंतर्गत त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे पोलिसांनी. या संबंधी आम्ही आज सगळ्या मंडळीने इथे येऊन निवेदन दिले, सादर केलेलं आहे आणि शासनाकडून तत्काळ याच्यावर कारवाईची अपेक्षा आम्ही पत्रकार बांधव करत आहे.
NTV news Marathi, Balapur, Akola.